दुसरा दिवस आहे, परफॉर्मन्स झालाय, पुन्हा एकदा बदलापूर आहे, काय जल्लोष, कसा प्रतिसाद आहे?
खरंच खूप छान वाटतंय. माझं हे दुसरं वर्ष आहे, मी इकडे येते तर खरंच मला खूप छान वाटतंय. आणि हे जे प्रेक्षक वर्ग आहे की मागच्या वर्षी पण मी मागच्या वेळेस पण आले होते की असंच भरभरून प्रेम होतं आणि ह्या वर्षी पण भरभरून प्रेम त्यांचं मिळतंय म्हणून खरंच खूप छान वाटतंय. आणि मी वामनजी म्हात्रे मी यांना खरंच मनापासून यांचं मी आभार मानते. ते मला दरवर्षी बोलवतात, जो मान सन्मान देतात त्या बाबतीत मी त्यांचं मनापासून आभार मानते.
कसं वाटलं आज बदलापूर?
छान वाटलं, खूप छान वाटलं. आणि लोकांचं जे मला प्रेक्षक वर्गांचं जे प्रेम मिळतंय ते बघून अजून म्हणजे एक खूप छान वाटतंय, आनंद मिळतोय. आणि असंच प्रेम मी म्हणते की प्रेक्षक वर्ग असेच प्रेम माझ्यावर राहू दे कायम.
आगरी महोत्सवाबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे एकंदरीत नियोजन होतं आजचं?
आजचं नियोजन माझं
म्हणजे तुमची काळजी कशी घेतली जाते? बऱ्याच ठिकाणी थोडी भीती वाटत असेल, काळजी इथे कशी घेतली जाते?
खूप छान घेतली जाते. आल्यापासून जे हवंय ते मला मिळतं. काही म्हणजे कुठल्याही गोष्टीचं हा मी म्हणजे वामनजी मी यांचं मनापासून आभार परत मानते, कारण कलाकारांना ते कुठल्या गोष्टीचं हे म्हणजे हे कमी पडू देत नाही, म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानते.
सेफ्टी कमी पडली.
Thank you, thank you.
okay, चल चल चल.
Thank you.